नमस्कार मित्रांनो, मी KKETAN MORKAR माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. आपण जातोय आई महालक्ष्मी ते हजेरी दर्गेला. महालक्ष्मी स्टेशनच्या बाहेर आल्यावर समोर शेअरिंग टॅक्सी मिळतात, त्याचे वीस रुपये भाडे आहे. तर तुम्ही शेअरिंग टॅक्सीने सुद्धा जाऊ शकता. चालत पंधरा ते वीस मिनिटाचं अंतर असल्यामुळे आपण मंदिराकडे चालत जाणार आहोत.
महालक्ष्मी माता तुझं दर्शन घ्यायला येतो तुझ्या दारी. महालक्ष्मी माता तुझं दर्शन घ्यायला येतो तुझ्या दारी. महालक्ष्मी माता कृपा तुझी ग राहू दे अशीच आम्हावरी. महालक्ष्मी माता कृपा तुझी ग राहू दे अशीच आम्हावरी. हो देऊल हे सजलंय तुझं जणू स्वर्गावानी, साद घाली तुम्ही तुला आई लेकरावानी. ओढ लागली ग आई मन तुझ्यात राही, भक्ती माझी तुझ्यावरी जणू आभाळावानी. महालक्ष्मी माता तुझं दर्शन घ्यायला येतो तुझ्या दारी. महालक्ष्मी माता तुझं दर्शन घ्यायला येतो तुझ्या दारी. महालक्ष्मी माता कृपा तुझी ग राहू दे अशीच आम्हावरी. महालक्ष्मी माता कृपा तुझी ग राहू दे अशीच आम्हावरी.
मित्रांनो, हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि आता आपण आतमध्ये जात आहोत.
मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे मंदिरामध्ये गर्दी बघायला मिळते आणि आतमध्ये आल्यावर पहिलाच महादेवाचं मंदिर आहे, तर तुम्ही बघू शकता आणि दर्शन घेऊ शकता. चल चला मग आपण जातोय महादेवाचं दर्शन घ्यायला.
आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा आई अंबेचा, माझ्या माऊलीचा आई अंबेचा. आई माऊली जगजननी, नवरूपाची तू नवलाई.
मित्रांनो, आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आपण व्हिडिओ काढू शकलो नाही आहे. आतमध्ये गेल्यावर सर्वात प्रथम विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला गणपतीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूला महादेवाचं मंदिर आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा येऊन इथे दर्शन घेऊ शकता. आता आपण जातोय आई महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी. तिथे बघूया आपल्याला व्हिडिओ काढायला मिळतो का.
हार फुलांनी पालखी सजली माझ्या आई माऊलीची ग. खण नारळाची ओटी भरली माझा नवस पुरा कर ग. बैसोनी वाघावरी माझी माऊली आली, बैसोनी वाघावरी माझी माऊली आली.
चंदनी पाटावर माझी माऊली बसली, भक्तजनांची गर्दी तुझ्याच चरणी नमली.
मोत्याला माऊली त्रिशूळ हाती धरले.
आईचा गजर, आईचा गजर, आईचा गजर चालला, आईचा जागर चालला, आईचा गजर चालला.
होय माऊलीचा गजर चालला.
मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या पाठीमागे, तिथला थोडा व्ह्यू घेऊया. तर मित्रांनो, पाठीमागे आल्यावर सर्वात प्रथम हनुमानचं मंदिर लागतं, त्याच्या समोरच गणपतीचं मंदिर आहे. मित्रांनो, आपल्या आई महालक्ष्मीचे दर्शन कसे झाले हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण पाठीमागचा थोडा व्ह्यू घेऊया. इथे समुद्र किनारा असल्यामुळे थोडं थंड हवेशीर वातावरण आहे. आई महालक्ष्मीचे दर्शन झाले आहे. आता आपण जातोय हाजी अली दर्ग्याला. मंदिराच्या बाहेर निघाल्यावर पाच मिनिटाच्या अंतरावर हाजी अली दर्गा आहे, तिथे पण तुम्ही जाऊन दर्शन घेऊ शकता.